जय जाऊ जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला गेल्या अनेक दिवसापासून उत्सुकता लागली की नेमकं मंगेश साबळेंचा तर संवाद दौरा चालू झाला आहे, परंतु मंगेश साबळेंना निवडणूक लोकसभेचं चिन्ह कोणतं, तर ते चिन्ह उद्या म्हणजे एकोणतीस तारखेला मिळणार आहे. जालना जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांनी उद्या ते चिन्ह जाहीर करतील. आपण त्यांना पाना, शिट्टी तसेच डायमंड हे तीन चिन्ह मागितलेले आहे. या तीन चिन्हापैकी आपले चिन्ह मिळणार आहे. तसेच सर्व मित्रांनो विनंती, चिन्ह कोणतं मिळो, आपल्याला मंगेश साबळे या लढवय्या तरुणासोबत खंबीरपणे उभं राहणं आहे. कोणते चिन्ह आलं तर त्याचा प्रचार प्रसार असा जोरात पुऱ्या ताकदीनं करून आपल्याला मंगेश साबळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये साथ द्यायची आहे. कारण असा लढवय्या तरुण जालना जिल्ह्याचा जर खासदार होत असेल तर आम्हा सर्व तरुणांना त्याचा अभिमान आहे. आणि ही निवडणूक खरं म्हणजे आता वारं फिरलेलं आहे, ही निवडणूक सर्व तरुणांनी हाती घेतली असून सर्व तरुण ज्येष्ठ आता प्रचंड प्रतिसाद असा मंगेश साबळे मिळतोय. त्यामुळं सर्वांनी उद्या चिन्ह मिळालं की त्याचा प्रचार प्रसार सोशल मीडियाच्या माध्यमातून ताकदीने पूर्ण ताकदीने करावा अशी विनंती मी सर्वांना करतो. धन्यवाद.